माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आजचा माझा विषय आहे, शासकीय मोजणी केली परंतु अतिक्रमण दाखवलं नाही तर काय करावे? नंबर 1, जर मोजणी अचूक पद्धतीने झालेली नाही असे वाटत असेल तर पुनर्मोजणीसाठी आपण अर्ज करू शकतो. नंबर 2, जर स्थानिक अधिकारी चुकीची मोजणी करत आहेत अशी शंका वाटत असेल तर त्याची तक्रार आपण जिल्हाधिकारी यांच्याकडे करून स्वतंत्र अधिकाऱ्याची नियुक्ती करून अधिक वरच्या स्तरावरच्या मोजणीची मागणी आपल्याला करता येईल. नंबर 3, अतिक्रमण हटवण्यासाठी Maharashtra Land Revenue Code section 53नुसार अर्ज करून कारवाईची मागणी करता येते. नंबर 4, जर तहसीलदार किंवा मोजणी अधिकारी यांचा अहवाल चुकीचा वाटत असेल तर कलम 151 अंतर्गत प्रांत अधिकारी यांच्याकडे प्रथम अपील व त्यानंतर कलेक्टर यांच्याकडे दुसरे अपील करता येते. नंबर 5, जर स्थानिक प्रशासन आपल्याला दाद देत नसेल तर दिवाणी कोर्टात आपल्याला दावा दाखल करता येईल. आता त्यासाठी महत्त्वाचा पुरावा कोणता? अपील करण्यासाठी म्हणा, अर्ज करण्यासाठी म्हणा किंवा दिवाणी कोर्टात दावा करण्यासाठी सुद्धा हे काही महत्त्वाचे पुरावे आहेत. नंबर 1, सातबारा उतारा व फेरफार. नंबर 2, मोजणी नकाशा. नंबर 3, मूळ वादग्रस्त जमीन दर्शवणारा नकाशा. नंबर 4, मोजणी अहवालाची प्रत. नंबर 5, अतिक्रमणाचा फोटो व व्हिडिओ CDमध्ये. आता बऱ्याच वेळेला कसं होतं, वाद मिळकतीबाबत, अतिक्रमणाबाबत वाद निर्माण झाल्यावर पोलीस स्टेशनला आपण तक्रार घेऊन जातो, पण बऱ्याच वेळेला पोलीस तक्रार घेण्यास नकार देतात. पोलीस म्हणतात, हा तुमचा दिवाणी दावायचा विषय आहे, हा तुमच्या प्रॉपर्टीचा विषय आहे, त्यामुळे तुम्ही कोर्टात जाऊन वाद मिटवा. आणि जर का एखादी व्यक्ती म्हणली की हा व्यक्ती माझ्या प्रॉपर्टीत अतिक्रमण करत आहे, तर सरळ पोलीस सांगतात की तुम्ही कोर्टातून स्टे ऑर्डर घेऊन या. तसंच माझंही एकदा प्रांत साहेबांपुढे काम चालू असताना ज्यावेळेस मी युक्तिवाद करत होते त्याच वेळेस साहेबांनीही असंच सांगितलेलं मला की तुम्ही तुमच्या प्रॉपर्टीला स्वतः रिस्पॉन्सिबल असता.
इतके वर्ष जर का तुमच्या प्रॉपर्टीवर कोणी अतिक्रमण करत असेल तर तुम्ही गप्प कसे काही बसू शकता? त्यामुळे ज्यावेळेस एखादी व्यक्ती आपल्या प्रॉपर्टीवर अतिक्रमण करेल त्यावेळेस मी असं म्हणणार नाही की जाऊन हाणामारी करा, त्याची डोके फोडा, पण कमीत कमी एखादा दगड म्हणा किंवा एखादी कुंपण म्हणा, जर का ती व्यक्ती सरकवत आपल्यापर्यंत आणत असेल, आपल्या प्रॉपर्टीमध्ये घुसवत असेल तर आपण ती लागलीच काढून टाकली पाहिजे, ती काढून फेकून दिली पाहिजे. आणि जर का प्रॉपर्टीत वादाचा विषय म्हणजे बांधकामाचा विषय असेल तर लगच्या लगी ते बांधकाम तिथेच थांबवलं गेलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही सरळ दिवाणी कोर्टात जाऊन स्टे ऑर्डर घेऊन तात्काळपणे ते बांधकाम थांबवू शकता. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता, सल्ला फी आकारली जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.